नगरपालिका नगरपंचायतच्या संदर्भात संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रभारी नेमले होते प्रत्येक नगरपालिकेसाठी नगरपंचायत साठी काल प्रभारींची बैठक होती कुठल्या नगरपंचायत मध्ये उमेदवार किती अर्ज दाखल झाले कशा पद्धतीनं आपल्याला प्रचार करायचा आहे कशा पद्धतीने पुढे जायचं आहे त्या संदर्भात सविस्तर योग्य पक्ष कार्यालयामध्ये बैठक झाली आणि भाजप मोठा भाऊ असल्यामुळं भाजपसोबत कशा प्रकारे तालमेल ठेवायचं कशा प्रकारे प्रचार करायचा ज्या ठिकाणी भाजपचे अध्यक्ष आहे ते कसे निवडून आले पाहिजे त्या संदर्भात सुद्धा आमची त्या ठिकाणी चर्चा झाली जे युवा पार्टीचे नगरसेवक आहेत त्यांना कसं निवडून आणायचं या संदर्भात सुद्धा चर्चा झाली आणि प्रचाराचे कोणते मुद्दे घेऊन पुढे जायचं कशा पद्धतीने नगरपालिका नगरपंचायतच्या माध्यमातून जनतेपर्यंत युद्ध पातळीवर प्रचार कसा सुरू केला पाहिजे या संदर्भात पूर्ण प्रभारींची काल बैठक होती प्रभारीचं प्रत्येकाचं मत आम्ही जाणून घेतलं त्या पद्धतीनं उमेदवाराची काय क्षमता आहे कशा पद्धतीने उमेदवार प्र मैदानामध्ये उतरलेले आहे लढत आहे त्याची माहिती घेतली आणि सव्वीस तारखेला आमची भूमिका आम्ही स्पष्ट करणार आहे कुठल्या कुठल्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा आहे कुठल्या नगराध्यक्षाला पाठिंबा द्यायचा आहे कशा पद्धतीनं भाजपला सोबत घेऊन कसं लढलं पाहिजे या संदर्भातली सगळी रणनीती सव्वीस तारखेला आम्ही आमची डिक्लेअर करू कोर कमिटीची बैठक आहे त्याच्यामध्ये सगळी भूमिका आम्ही जाहीर करू